भाजपचे केंद्रीय मंत्री अमित शहा हे जळगाव पंधरा फेब्रुवारी रोजी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. जळगाव शहरातील सागर पार्क मैदानावर अमित शहा यांच्या उपस्थितीत युवा संमेलन कार्यक्रम होणार आहे. अमित शहा यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी आज जळगाव शहरात सागर पार्क मैदानावर पाहणी केली. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांच्या समवेत भाजपचे आमदार तसेच पदाधिकारी यांची उपस्थिती होती. अमित शहा यांची याच मैदानावर सभासुद्धा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातूनही यावेळी मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून माहिती घेत पोलीस अधिकारी, कर्मचारी यांच्या समवेत पाहणी करण्यात आली. भाजपचे नेते अमित शहा हे पहिल्यांदाच जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असल्याने त्यांच्या दौऱ्याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे.
देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेबांचा दौरा पंधरा तारखेला या ठिकाणी जळगावला लागलेला आहे. दुपारी दोन वाजता, सकाळी ते अकोल्याला आहेत, दुपारी जळगावला दोन वाजता आहेत आणि संध्याकाळी संभाजीनगरला आहेत. असं तीन ठिकाणी कार्यक्रम, त्यांच्या सभा या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आहेत, पण इथे युवा संमेलन विशेष करून तरुणांसाठी, युवा जे अठरा ते नवीन मतदार आहेत, अठरा ते तीशीपर्यंतचे सगळ्या युवकांसाठी हा कार्यक्रम या ठिकाणी आहे. माननीय अमितजी त्यांना त्या ठिकाणी संबोधित करणार आहेत. दुपारी दोन वाजता या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होईल आणि जवळपास एक ते दीड दीड तास अमित भाई या ठिकाणी असतील आणि इथून नंतर ते संभाजीनगरला जातील. मोठ्या प्रमाणामध्ये युवक आणि क्लस्टरचे वा मेळावा आहे, कसा युवा संमेलन आहे. क्लस्टर म्हणजे यात नंदुरबार, धुळे, जळगाव, रावेर अशा चार लोकसभा मतदारसंघाचा हा कार्यक्रम या ठिकाणी होऊ घातलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये फक्त युवक हे या ठिकाणी कार्यक्रमाला येतील.
हो, तुम्ही.